नमस्कार शेतकरी बंधूंनो, F M eighty nine point six मेगाहर्ट्सवर हे आहे नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने रेडिओ नवसंजीवनी हरभरा पिकाची शेतीशाळा या शृंखलेमध्ये आजचा विषय आहे हरभरा पिकावरील घाटेअळीचे एकात्मिक व्यवस्थापन आणि आजचे तज्ज्ञ आहेत कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे येथील पीक संरक्षण शाखेचे विषय विशेषज्ञ डॉक्टर विपुल हरिभाऊ वाघ सर. तेव्हा चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या शेतीशाळेला.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर विपुल वाघ, विषय विशेषज्ञ पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे येथे कार्यरत आहे. तर आजचा आपला हरभऱ्यातील शेतीशाळा ही जी मालिका आपली चालू आहे, या मालिकामध्ये आपला आजचा जो विषय आहे, आपला हा विषय म्हणजे हरभऱ्यावरील जी प्रमुख कीट जी आहे ती म्हणजे घाटेअळी. तर आपण या हरभऱ्यावरील घाटेअळीचे एकात्मिक व्यवस्थापन याविषयी आपण ती माहिती जाणून घेऊया. सुरुवातीला आपण घाटेअळी या अळीचा आपण जीवनक्रम जाणून घेऊया. घाटेअळी म्हणजेच तिला शास्त्रीय भाषेमध्ये म्हणायचं झालं की हेलिकोवर्पा आर्मिजेरा. जसं जसं पीक बदलत जाते तसं तसं या अळीचं नाव पण बदलत जाते शेतकरी बंधूंनो. जसं की हरभरा पिकामध्ये आपण हिला घाटेअळी म्हणतो. हीच अळी कापूस पिकावर जेव्हा येते तेव्हा तिला आपण अमेरिकन बोंडअळी म्हणतो. तूर पिकावर जेव्हा या अळीचं आक्रमण होते तेव्हा आपण तिला शेंगा पोखरणारी अळी म्हणतो. टोमॅटो पिकावर जेव्हा येते जेव्हा किंवा आपण त्याला भाजीपाला पिकावर म्हणतो तर या पिकावर तिला फळ पोखरणारी अळी किंवा आपण तिला फळ अळी आपण तिला असं संबोधतो. अशा ठिकाणी तिला वेगवेगळ्या जसं जसं पीक बदलत जाते तसं तिला नाव पण बदलत जाते. तर घाटेअळी ही जी आहे, घाटेअळी ही हरभरा पिकाची प्रमुख कीड असून या किडीची मादी पतंग पानांवर, कोवळ्या शेंड्यांवर, कळ्यांवर व फुलांवर साधारणतः एकेरी दीडशे ते तीनशे अंडी घालते. ही अंडी खसखसीच्या दाण्यांसारखी असतात. त्यातून दोन ते तीन दिवसात अळी बाहेर पडते. ही अळी पानांवरील हरितद्रव्य खरडून खाते. त्यामुळे पाने प्रथम पिवळसर पांढुरकी होऊन वाळतात व नंतर गळून पडतात. थोड्या मोठ्या झालेल्या अळ्या संपूर्ण पाने व कवळी देठे खाऊन पूर्ण झाड फस्त करतात. त्यामुळे झाडांवर फक्त फांद्या शिल्लक राहतात व पुढे फुलोऱ्यावर आल्यावर ह्या अळ्या अळीचा प्रादुर्भाव वाढत जातो व अळ्या प्रामुख्याने फुले व घाट्यांचे नुकसान करतात. मोठ्या झालेल्या अळ्या घाट्याला छिद्र करून आतील दाणे खाऊन धाने पोखरतात. एक अळी साधारणतः तीस ते चाळीस घाट्यांचं नुकसान करते. एवढ्या मोठ्या प्रमाणात या अळीचं नुकसान आपल्याला या हरभरा पिकामध्ये आपल्याला बघायला मिळते. या अळीचं जर आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण जर करायचं असेल किंवा कोणत्या पण एका किडीचं आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण करायचं असेल तर एकात्मिक कीड व्यवस्थापन याच्याकडे आपल्याला वळणं अतिशय आवश्यक आहे. तर सुरुवातीला आपण बघूया या घाट्याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला पेरणीपूर्व व पेरणी करताना आपल्याला कोणती खबरदारी किंवा कोणत्या उपाययोजना आपल्याला त्या ठिकाणी करायच्या आहे. घाटेअळी ही हरभऱ्यातील मुख्य कीड आहे. घाटेअळी ही हरभरा व्यतिरिक्त आधी सांगितल्याप्रमाणे तूर, मका, सूर्यफूल, भेंडी, टोमॅटो, करडई, कापूस, ज्वारी, वाटाणा इत्यादी पिकांवर आणि याच्या व्यतिरिक्त पण जवळपास अडीचशे ते तीनशे पिकांवर उपजीविका करत असल्यामुळे या किडीचे वास्तव्य शेतात वर्षभर राहते. म्हणून जमिनीची निवड करताना खरीप हंगामात यापैकी पिके घेतली असल्यास अशा जमिनीत आपल्याला हरभरा पिकाचे पीक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे नाही आहे. पिकांच्या फेरपालट करत असताना आपल्याला तृणधान्य अथवा गळीत धान्याची पिके त्या ठिकाणी आपल्याला निवड करायची आहे. उन्हाळ्यात आपल्याला जमिनीची खोल नांगरट करून पेरणी केल्यामुळे किडींचे कोश पक्षी वेचून खातात, तसेच उन्हामुळे पण किडीचा आणि या कोशांचा नायनाट त्या ठिकाणी होतो. गहू, मसूर, मोहरी अथवा जवस आंतरपीक घेतल्यास घाटेअळीचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होते. हरभरा पिकात आंतरपीक किंवा मिश्रपीक वा शेतीच्या सभोवताली दोन ओळी जवस, कोथिंबीर किंवा मोहरी या पिकाची लागवड केल्यास परभक्षी कीटकांचे त्या ठिकाणी संवर्धन आपल्याला बघायला मिळते. पिकावर घाटेअळीचे नियंत्रणासाठी तसेच नैसर्गिक शत्रू कीटक म्हणजे शेतकऱ्यांचे मित्र कार्यरत असतात व ते आपल्याला उपजीविकेतून घाटेअळीचे अप्रत्यक्षपणे नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. पिकाची पेरणी आपल्याला योग्य वेळी आणि योग्य अंतरावरच आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. हरभरा पेरते वेळेस त्यासोबत दोनशे ते अडीचशे ग्रॅम प्रति हेक्टरी ज्वारीचे किंवा मक्याचे बियाणे मिसळून पेरावे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये उभ्या पिकामध्ये पक्षी थांबे म्हणून त्याचा उपयोग होतो. हमखास घाटेअळीचा प्रादुर्भाव होणाऱ्या शेतात बाजरी, ज्वारी, मका किंवा भुईमुग या पिकांची आपल्याला फेरपालट करायची आहे. आता आपल्याला पीक वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला कोणत्या उपाययोजना करायच्या ते बघूया. पीक साधारणतः एक महिन्याच्या होण्यापूर्वीच कोळपणी किंवा निंदन आपण त्याला म्हणतो करून पिकाचं आपल्याला त्या ठिकाणी शेत आपल्याला तण विरहित ठेवायचं आहे. बांधावरील कोळशी, रानभेंडी व पेटारी ही तणे आपल्याला काढून नष्ट करायची आहे. पीक एक महिन्याचे झाल्यावर पिकामध्ये एक ते दीड फूट अधिक उंचीचे इंग्रजी टी आकाराचे चाळीस ते पन्नास पक्षी थांबे प्रति हेक्टरी आपल्याला लावायचे आहे. नैसर्गिक शत्रू कीटक जसे क्रायसोपा, लेडीबर्ड बिटल, रेडवीड ढकून तसेच घाटेअळीचे परभक्षक उदाहरणार्थ बगळे, मैना, पोपट, निळकंठ, काळी चिमणी इत्यादी पिकामध्ये फेरून घाटेअळीला वेचून त्यांचे पिकावर नियंत्रण करतात. परंतु कीटकनाशकाची फवारणी केल्यास ते कीटकनाशकांच्या वासामुळे शेतामध्ये येत नाहीत. त्यांच्या अळ्या वेचण्याचे काम सोपे होण्यासाठी शेतामध्ये पक्षी थांबे उभारावे लागतात. प्रति हेक्टरी पाच ते दहा कामगंध सापळे जमिनीपासून किंवा पिकापासून समकक्ष उंचीवर आपल्याला त्या ठिकाणी लावायचे आहेत. या सापळ्यांचे आपल्याला प्रतिदिन आठ ते दहा पतंग प्रति सापळा प्रति दोन ते तीन दिवस आढळल्यास कामगंध सापळ्यांची संख्या आपल्याला प्रति हेक्टर वीस ते पंचवीस करावी लागेल. मुख्य पिकाभोवती झेंडू या सापळ्या पिकाची आपल्याला एक ओळ त्या ठिकाणी लावायची आहे. पीक फुलोऱ्या अवस्थेत किंवा शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. पिकावरील मोठ्या अळ्या वरचेवर वेचून त्याचा नायनाट करावा. पीक कळी अवस्थेत किंवा फुल अवस्थेत असताना निंबोळी अर्क पाच टक्क्याची प्रतिबंधात्मक फवारणी करावी. शेतकऱ्यांनी पिकाचे निरीक्षण करून किडीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास किंवा चाळीस ते पन्नास टक्के फुलावर आल्यानंतर सर्वप्रथम वनस्पतीजन्य किंवा जैविक कीटकनाशकांना त्या ठिकाणी प्राधान्य द्यावे. त्यासाठी पहिली फवारणी निंबोळी अर्क पाच टक्के किंवा ॲझाडिरॅक्टिन तीनशे पी पी एम पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी किंवा अळ्या दिसून आल्यास घाटेअळीचा विषाणूजन्य जैविक कीटकनाशक म्हणजेच एच एन पी व्ही पाचशे एल ई म्हणजेच हेक्टरी पाचशे मिली विषाणू पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. सोबतच आपल्याला त्या ठिकाणी वातावरण सापेक्ष आर्द्रता पुरेशी असल्यास बिवेरिया बॅसियाना या जैविक बुरशीनाशकाची आपल्याला त्या ठिकाणी पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये त्याची फवारणी करायची. त्यामुळे घाटेअळीचे नियंत्रण होऊन तिचे नैसर्गिक शत्रू कीटकांना उपाय न होता त्यांचीसुद्धा घाटेअळी नियंत्रण करण्यास आपल्याला मदत होईल. जैविक आणि वनस्पतीजन्य कीटकनाशक कोणते ते बघूया. घाटेअळीच्या व्यवस्थापनामध्ये किडींना रोग करणारे सूक्ष्मजीव उदाहरणार्थ जीवाणू, बुरशी व विषाणू यापासून निर्माण केलेली जैविक कीटकनाशके महत्त्वाची भूमिका बजावतात. विविध वनस्पतींचा किंवा त्यांच्या भागाचा किंवा त्यावर प्रक्रिया करून त्यांचा उपयोग करता येईल. कीड नियंत्रणात जैविक व वनस्पती कीटकनाशके हे अतिशय परिणामकारक आणि सुरक्षित आहेत. काही जैविक कीटकनाशके ही फक्त हेलिकोर्पालाच मारक असून पर्यावरणासाठी हानिकारक नाहीत. तसेच मित्र कीटकांचे संवर्धन पण होण्यास आपल्याला मदत होते. जीवाणूमध्ये आपल्याला बघायचं झालं तर त्या ठिकाणी आपल्याला बॅसिलस थुरिंजिएन्सिस या कीटकनाशकाचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. बुरशीजन्य कीटकनाशकांमध्ये मेटारायझियम ॲनिसोप्ली, नोमेरिया रिलाई व बिवेरिया बॅसियाना या कीटकनाशकांचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. तसेच विषाणूजन्य कीटकनाशके जे आहे, जैविक कीटकनाशके, त्यामध्ये एच एन पी व्ही आधी सांगितल्याप्रमाणे हेलिकोर्पा न्यूक्लिअर पॉलिहेड्रोसिस व्हायरस या आपल्याला जैविक कीटकनाशकांचा त्या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. पीक काढणीनंतर सुप्तावस्थेतील किडींचा नाश करण्यासाठी जमिनीची खोल नांगरट करावी. घाटेअळीने आर्थिक नुकसान संकेत पातळी गाठल्यास म्हणजेच सरासरी एक अळी प्रति मीटर ओळीत किंवा पाच टक्के घाट्यांचे नुकसान जर आपल्याला त्या ठिकाणी दिसून आल्यास शिफारसीत असलेल्या केंद्रीय कीटकनाशक मंडळ फरीदाबाद यांनी शिफारस केलेल्या रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. खालीलपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची दहा लिटर पाण्यात मिसळून आपण साध्या नॅपसॅक पंपाने फवारणी करावी किंवा पॉवर पंपाने आपल्याला त्या ठिकाणी जर फवारणी करायची असली तर औषधांची मात्रा आपल्याला तिप्पट करावी. आवश्यकता असल्यास आपल्याला दुसरी फवारणी दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला करायची आहे. तर त्यामध्ये केंद्रीय कीटकनाशक मंडळ फरीदाबाद यांनी शिफारस केलेले जे घाटेअळीसाठी जे रासायनिक कीटकनाशक आहे त्याची आपण माहिती जाणून घेऊया. पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची जर असल्यास क्विनॉल फॉस पंचवीस टक्के प्रवाही वीस मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के याची फवारणी आपल्याला तीन ते चार ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारणी करायची आहे. तसेच डेल्टामेथ्रिन दोन पॉईंट आठ टक्के प्रवाही दहा मिली किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के प्रवाही दहा मिली किंवा क्लोरॅन्ट्रेनप्रॉल अठरा पॉईंट पाच टक्के प्रवाही याची अडीच ते तीन मिली याप्रमाणे आपल्याला या रासायनिक कीटकनाशकांचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा त्या ठिकाणी वापर करायचा. जर घाटेअळीने आर्थिक नुकसानाची पातळी वर नमूद केल्याप्रमाणे ओलांडली तर आपल्याला मग आपल्याला रासायनिक कीटकनाशकाचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. या सगळ्या पद्धतीचा अवलंब जर आपण त्या ठिकाणी केला तर निश्चितप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे आपल्याला हरभऱ्याचं उत्पन्न त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे आणि त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊन शेतकरी हा सुखी आणि समृद्ध होऊ शकतो. धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण हरभरा पिकावरील घाटेअळीचे एकात्मिक व्यवस्थापन याविषयी माहिती ऐकलीत. तज्ज्ञ होते कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन येथील पीक संरक्षण शाखेचे विषय विशेषज्ञ डॉक्टर विपुल वाघ सर. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला याविषयीच्या प्रतिक्रिया कृपया आम्हाला या क्रमांकावर सांगा. टेक्स्ट, व्हॉट्सॲप किंवा कॉल करण्यासाठी आमचा क्रमांक आहे चौऱ्याण्णव शून्य पाच एकोणतीस अठ्ठावन्न सत्त्याण्णव. क्रमांक परत एकदा चौऱ्याण्णव शून्य पाच एकोणतीस अठ्ठावन्न सत्त्याण्णव. भेटूया येत्या कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. आणि हो, रेडिओ नवसंजीवनीचे निवडक कार्यक्रम यूट्यूबवर देखील उपलब्ध आहेत. स्मॉल लेटरमध्ये टाईप करा रेडिओ स्पेस नवसंजीवनी आणि हे कार्यक्रम आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. भेटूया येत्या कार्यक्रमात. नमस्कार.
तुमच्या कामाचा टप्पा, कागतीचा नवा टप्पा.
मना मनातली गाणी, रेडिओ नवसंजीवनी.
रेडिओ नवसंजीवनी, रेडिओ नवसंजीवनी.